नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय अगदी घरच्या घरी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर आज आपण बनवतोय हरभऱ्यापासून फुटाणे कसे बनवायचे. ती अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये, कमी खर्चामध्ये ही रेसिपी तयार होते. ते इथे मी साधारणतः अर्धा किलो हरभरे घेतलेले आहेत. हे साधे गावरान हरभरे आहेत, कुठल्याही प्रकारचे वेगळे हरभरे नाही आहेत. आता याला साधारणतः एक दीड चमचा मीठ लावून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर हळद. आता मी इथं हळदीचे बनवते, तुम्ही विदाऊट हळदी हळदीचे सुद्धा बनवू शकता. हळद नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण हळदीने फुटाण्याला छान अशी चव येते, म्हणून शक्यतो हळद वापरा. किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर फ्लेवरवाले बनवायचे असतील, पुदिना फ्लेवर कुठ किंवा वेगळा फ्लेवर, तुम्ही याच्यामध्ये पुदिना पावडरसुद्धा ॲड करू शकता. त्याच्याने सुद्धा मस्त असे फ्लेवरवाले फुटाणे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आता याला एक दोन ते तीन चमचे पाणी लावून छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी किती लावायचं, तर हरभऱ्याच्या ज्या साली असतात त्या फक्त ओलसर झाल्या पाहिजे इतकं पाणी याला लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर पूर्णपणे हरभरे ओलसर करून घ्यायचे आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडळून याला पंधरा ते वीस मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता ते पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हरभऱ्याच्या साली छान अशा ओल्या झालेल्या आहेत, म्हणजे आपले फुटाणे करण्यासाठी हरभरे तयार आहेत. तर मस्त असं कढईमध्ये एक कढई लोखंडाची गॅसवरती ठेवली. शक्यतो लोखंडाची कढई वापरा, म्हणजे दुसऱ्या प्रकारचे जर भांडे असतील तर ते मिठामुळे खराब होतात. लोखंडाची कढई वापरल्यामुळे ते अजिबात खराब होत नाही. तर इथं साधारणतः एक अडीचशे ते तीनशे ग्रॅम मी मीठ घेतलेलं आहे. मीठ छान असं हाय फ्ले गॅसची फ्लेम हाय ठेवून मीठ छान असं गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मीठ छान असं कडकडीत गरम होत नाही तोपर्यंत हरभरे याच्यामध्ये अजिबात घालायचे नाहीत. मीठ जर गरम झालं तर त्याचा कलर थोडासा लालसर होतो. सुरुवातीचा कलर पांढरा असतो, पण मीठ जास्त एकदम कडकडीत ता गरम झालं की त्याचा कलर थोडासा लालसर होतो. आणि मग आता याच्यामध्ये एक एक मूठ फुटाणे घाल हरभरे घालून आपण छान असे भाजून घ्यायचे. कंटिन्यू ढवळत राहायचं, म्हणजे फुटाणे एका ठिकाणी करपणार नाहीत आणि सगळीकडून सारखे भाजलेसुद्धा जातील. एक तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त असे आपले फुटाणे फुटू लागतात. तुम्ही बघू शकताय छान असे फुटाणे तयार झालेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची, गॅस अजिबात कमी करायचा नाही आहे. गॅस जर तुम्ही कमी केला तर मध्ये मध्ये त्याचे हरभरे राहतील आणि सगळे फुटाणे सारखे होणार नाहीत. तर मस्त अशी एखादी एखादा झाऱ्या घ्यायचा आणि त्याच्याने फुटाणे आपण या मिठामधून पटकन अलगद वेगळे करू शकतो. तर हे बघा, अगदी तुम्ही विकत मार्केटमधून आणता तसेच सेम फुटाणे आपले घरच्या घरी तयार झालेत. अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी साहित्यामध्ये सुद्धा हे फुटाणे तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी फुटाणे नक्की तयार करून तयार करून बघा. मस्त अशी रेसिपी तयार होते. आणि हे जे फुटाणे आहेत ते थंड झाले की लगेच एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, कारण वातावरणामुळे याचा जो खुसखुशीतपणा किंवा कुरकुरीतपणा आहे तो कमी होतो आणि जे फुटाणे आहेत तर ते नरम पडतात. त्यामुळे असेच ओपन न ठेवता ते एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. अगदी जास्त दिवससुद्धा ते असेच छान राहतील. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये असतात त्याच्यापेक्षा सुद्धा मस्त असे आपले फुटाणे इथं तयार झालेत. मग काय, तुम्ही सुद्धा अशी फुटाण्याची रेसिपी नक्की ट्राय ट्राय करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank.